जातात.
हं, हं, हं. आता भारतीय विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झाले तर त्याच्यामध्ये नेमका कसा म्हणजे तो निकष काय असतो, म्हणजे कसे काय ते सहभागी होऊ शकतात? म्हणजे त्यांना स्वतःहून कुठे अर्ज करायचा असतो की त्याच्यासाठी आता 12वीपर्यंत मुलं सहभाग घेऊ शकतात, तर ती महाविद्यालय किंवा त्या त्या शाळा त्याच्याबद्दल पुढाकार घेतात, नेमकं कसं काय असतं? आणि एकंदर त्यांच्यामध्ये प्रशिक्षण वगैरे घडवलं जातं, मग त्याच्यामध्ये शिबिरं वगैरे आयोजित केली जातात का? म्हणजे एकंदर त्या प्रक्रियेमध्ये सहभाग कसा असतो?
तर दरवर्षी याची एक 5 स्तरांची प्रक्रिया असते.
बरं.
पहिल्या स्तरामध्ये Indian Association of Physics Teachers IAPT ह्या संस्थेच्या मदतीने ती पहिली परीक्षा होते. त्यांचे देशभरामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत, ते ही परीक्षा घडवून आणतात. तर त्यांच्या परीक्षेचं नाव असतं National Standard Exam in Astronomy.
Okay.
So NSEA ही परीक्षा दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात होते आणि तिची नोंदणी आत्ता चालू आहे. इनफॅक्ट म्हणजे 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर कालावधीमध्ये त्याची नोंदणी होत असते. विद्यार्थी इंडिव्हिज्युअलीच नोंदणी करतात, ते त्यांना महाविद्यालयातर्फे करण्याची गरज नसते.
बरं.
आणि ह्या परीक्षेला दरवर्षी साधारणपणे 15,000 विद्यार्थी बसतात.
हं.
तर 15,000पैकी 500 विद्यार्थ्यांची निवड पुढच्या स्तरासाठी होते.
हं, हं.
त्या पुढच्या स्तरासाठी ची परीक्षा जानेवारीत होते. त्यातून 50 विद्यार्थ्यांची निवड ही एप्रिल किंवा मे महिन्यात होणाऱ्या कॅम्पसाठी होते.
अच्छा.
आणि ह्या कॅम्पमध्ये त्यांना 15 ते 17 दिवस प्रशिक्षण दिलं जातं खगोलशास्त्राचं, आणि त्यातून फायनल 5 जणांची संघाची निवड होते.
हं. हं.
सो अशी हे टप्प्याटप्प्याने निवड होत जाते. आणि पहिल्या परीक्षेला जरी विद्यार्थ्यांना एक ॲपियर करायला एक थोडी फी असते, पण त्याच्यानंतर पुढच्या प्रत्येक स्तरामध्ये विद्यार्थ्यांनी ॲपियर व्हावं म्हणून सरकारतर्फे भत्ता दिला जातो, सरकारतर्फे याची सोय केली जाते.
अच्छा. आता ह्याच्यामध्ये आपण